सातत्याने सभागृहात असं सांगत होते की नितीन देशमुख माझ्याबरोबर आला. नितीन देशमुख माझ्याबरोबर आला नव्हता. मी सभागृहात एकटाच चाल आलो होतो. संबंधित दोन्हीही आरोपी पडळकरांबरोबर आलो होते. दोघही आरोपी ज्यांनी मारहाण केली, चार जणांनी मारहाण केली, मी चारही जणांची नावं सांगितली. ते चारही पाचही आरोपी त्यांच्याबरोबर आले होते, त्या माणसाबरोबर. त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली नाही. हे दाखवण्याचा प्रयत्न झाला की ते जसे तुमच्याबरोबर त्यांच्याबरोबर आले होते तसा हा तुमच्याबरोबर आला होता. आणि म्हणून मी स्पष्ट करतो की नितीन माझा माणूस आहे. होय, माझा माणूस आहे, पण नितीन माझ्याबरोबर आला नव्हता. तो व्यक्तिशः स्वतःच्या कामासाठी आला होता आणि त्याला आतमध्ये घुसून मारण्यात आलं. ही ही मारहाण सभागृहामधनं म्हणजे परिसरामध्ये गांभीर्याने घेतली नाही. अध्यक्षांनी खरं तर व्हिडिओ बघायला होऊन बघून पोलिसांना कारवाई करायला सांगाय सांगायला पाहिजे होती, पण प्रकरण मिटवण्याच्या नादात अन्याय झाला असं माझं स्पष्ट मत आहे. नितीनला मारलं तरी नितीनवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.